नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज बनवणार आहोत मालवणी पद्धतीने बनवलं जाणारं गावठी कोंबड्याचा रस्सा आणि सुकं चिकन आणि त्यासोबत बनवले आहेत मी भाकरी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला गावठी कोंबडीचं चिकन बनवायचं आहे, त्यासाठी मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे आणि नरम नरम पीसचं मी सुकं बनवणार आहे आणि हड्ड्याचं मी पातळ बनवणार आहे रस्सा. आता आपल्याला याला मीठ वगैरे लावून घ्यायचं आहे. हे बघा, चवीपुरतं मीठ टाकून घेऊ दोघांना पण, हळद थोडी थोडी, लाल तिखट थोडंसं, आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे. नंतर फोडणी टाकणार आहे, त्याच्यामध्ये पण मसाले टाकणार आहोत, म्हणून हे थोडं थोडं टाकायचे आहेत मसाले. आलं लसूण पेस्ट आणि काळी मिरी पूड. आता हे मिक्स करायचं आहे व्यवस्थित, याला दहा ते पंधरा मिनटं लावून ठेवायचं आहे. वाटणासाठी मी एक छोटी वाटी खोबरं ओलं किसून घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मी सुकं खोबरं घेतलं आहे, पातळ असे हे करून घेतले आहे फोडी काढून त्याचे असे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसून पण घेऊ शकता किसणीवरती. आणि मी चार कांदे छोटे उभे चिरून घेतले आहेत, लसूण घेतले आहे सात ते आठ, एक इंच मी आल्याचा तुकडा घेतला आहे बारीक करून आणि चार ते पाच हिरवी मिरची घेतली आहे आणि वाटणामध्ये टाकायला कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. सुक्कं चिकन आणि पातळ रस्सा बनवणार आहे, त्यासाठीच लागणारं हे वाटण आहे. इथे आपल्याला आता वाटण भाजून घ्यायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवलेला, तवा गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण आता ही मिरची, आलं आणि लसूण पहिलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे हलकं. त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा टाकूया आणि कांदा मस्तपैकी असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घेतलंय ते पण टाकूया आणि भाजून घेऊया पुन्हा. कांदा आणि ओलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात. गॅस स्लो केलेला आहे.
आता आपल्याला यामध्ये सुकं खोबरं आहे ते पण भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि कांदा आणि ओलं खोबरं भाजून घेतलं त्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि हे आता थंड व्हायला द्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. इकडे मी एक टोप घेतला आहे, त्याला मीडियम फ्लेमवरती तापत ठेवलेला. त्याच्यामध्ये आपण आता हे रस्सा बनवायचा आहे ते चिकन टाकून घेऊया गावठी कोंबड्याचं. आणि हे गरम पाणी करून घेतलेलं आहे मी, ते टाकून घेऊया. आणि हे गावठी कोंबड्याच्या चिकनला पंधरा ते वीस मिनिटं आपण फास्ट गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला आता गावठी चिकनचं सुक्कं बनवायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता आपण चार ते पाच चमचे तेल टाकून घेऊयात आणि तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरून एक कांदा घेतला आहे मोठा बारीक चिरून, तो टाकून घेऊ. आणि मसाला तेजपत्ते घेतले ते पण टाकूया. कांदा पण तेलामध्ये भाजत आला की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि ती पण तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये दोन टोमॅटो घेतले आहेत चिरून बारीक, ते पण टाकून घेऊ. टोमॅटो पण नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये.
टोमॅटो तेलामध्ये नरम झाल्यावर आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. त्यासाठी मी मालवणी मसाला दीड चमचा घेतला आहे, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा मी गरम मसाला घेतला आहे. ते आता याच्यामध्ये तेलामध्ये आपण टाकून घेऊयात आणि मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटायला द्यायचं आहे.
मसाल्यांना मस्त असं तेल सुटल्यावरती आता आपण गावठी कोंबडीचं चिकन सुकं बनवण्यासाठी जे बाजूला ठेवलेलं ते आता याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे दोन ते तीन मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. सुक्कं गावठी चिकन बनवायचं आहे त्यामध्ये. बरोबर, जास्त टाकायचं नाही आहे, सुक्कं बनवायचं आहे आपल्याला. आणि हे दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. झाकण ठेवूनच शिजवायचं आहे. मी आता झाकण ठेवते. तीन चार मिनिटांनी त्याला चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आता गावठी सुकं चिकन पण आपलं शिजलेलं आहे, त्याच्यामध्ये पण आपण आता वाटण टाकून घ्यायचं आहे. अर्ध वाटण मी ठेवून दिले, ते आता टाकून घेऊया त्याच्यात.
वाटण टाकल्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि स्लो गॅसवरती याला शिजवून घ्यायचं आहे चार ते पाच मिनटं.
आपल्याला आता सुक्या चिकनमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि मिक्स करूया. मस्त असं आपलं गावठी कोंबडीचं चिकन पण बनवून तयार आहे. हे बघा किती छान असे तरी आले बघा. आपल्याला आता गावठी चिकनचा रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी मी चिकन ज्या टोपात शिजवून घेतलेलं ते शिजलेलं आहे, ते आता मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि त्याच टोपामध्ये आपल्याला आता रस्सा बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला आता हे चार चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम व्हायला द्यायचं आहे. तेल आपलं गरम झालं आहे. मी एक मोठा बारीक चिरून कांदा घेतला आहे, तो पण टाकूया फोडणीसाठी. आणि कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि मसाला तेजपत्ते घेतले आहेत तीन, ते टाकूया.
पाव चमचा आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, ती पण टाकून झाल्यावर तेलामध्ये भाजून घ्यायची आहे.
फोडणीसाठी मी मालवणी मसाला अडीच चमचा घेतला आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला आहे त्याच्यामध्ये आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकला आहे. आता हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्याला तेल सुटायला द्यायचं आहे.
टोमॅटोची मी पेस्ट बनवून घेतली आहे, ती पण टाकूया आणि त्याला मसाल्यांना
मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता आपण जे गावठी चिकन शिजून घेतलं आहे ते पण आपण ओतून घेऊया आता मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आता आपण हे अर्ध वाटण त्यातलं मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलंय.
वाटण टाकल्यावर आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यामध्ये ओतलेलं आहे रस्स्यामध्ये. तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ पाहिजे रस्सा त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता.
थोडंसं मीठ टाकून घेऊ. आपण चिकनला मीठ लावलेलं होतं.
वाटण टाकल्यावर चिकनचा रस्सा चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त अशी कशी तरी आली आहे बघा. चार ते पाच मिनटं झाली आहेत. आता वरती आपण कोथिंबीर टाकून घेऊ.
मस्त असा आपला गावठी कोंबड्याचा रस्सा बनवून तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आपलं सुक्कं चिकन गावठी आणि रस्सा तयार आहे. त्याच्यासोबत बनवली आहे मी भाकरी.
माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.